या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, शंभर टक्के पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
उद्या जाहीर होणाऱ्या निकालात विजय हा महायुतीचाच होईल. महाविकास आघाडी औषधाला देखील शिल्लक राहणार नाही. तसेच प्रदेश पातळीवरील निर्णयानुसार निवडणुका लढवल्या, वैयक्तिक नाहीत. निवडणुका संपल्या एकवीस तारीखला एकत्र गुलाल उधळू असा विश्वास मंत्री नितेश राणेंनी व्यक्त केला. सावंतवाडी नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी एकूण सहा उमेदवार रिंगणात होते. पाच फेऱ्यांमध्ये याचं मतमोजणी होणार आहे. आमदार दीपक केसरकर यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे, तर प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री नितेश राणेंनी विशेष लक्ष घातलंय. कणकवली नगरपंचायत निवडणुकीत भाजपा विरुद्ध सर्व पक्ष एकत्र येत शहर विकास आघाडी अशी दुरंगी लढत झाली होती. माजी नगराध्यक्ष समीर नलावडे आणि ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांच्यात ही लढत होती. कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या मतमोजणीचा आढावा घेण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहीकर कणकवलीत पोहोचले. कणकवलीत आठ अधिकारी, सत्तर अंमलदार, एकावन्न होमगार्ड अशी पोलीस यंत्रणा असणार आहे. वेंगुर्ला नगर परिषदेच्या मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज झालंय. चार फेऱ्यांमध्येही मतमोजणी होणार असून यानंतर निकाल जाहीर होणार आहे. ट्रॉलिंगद्वारे मासेमारी करणाऱ्या कर्नाटक येथील मासेमारी नौकेवर कारवाई करून मालपी नौका देवगड बंदरात आणण्यात आली आहे. या नौकेवर सात खलाशी होते. खासदार नारायण राणे यांच्या माध्यमातून सिंधुदुर्गातील एकतीस ठिकाणी फाईव्ह जी मोबाईल टॉवर उभारणीस मंजुरी मिळाली आहे. केंद्र सरकारच्या बीएसएनएल कडून या मंजुरीची अधिकृत यादी जाहीर करण्यात आली आहे. पर्यटनासाठी गोव्यात जाणाऱ्या पर्यटकांच्या कारचा दोडामार्ग तिलारी मार्गावर केळीचे टेम इथं अपघात झाला. मुख्य रस्ता सोडून कार थेट जंगलात गेली. कारचं नुकसान झालं, मात्र कोणतीही जीवितहानी झाली नाही. कणकवली कासार्डे येथील युवतीच्या मृत्यूला कणकवली येथील डॉक्टर नागवेकर हॉस्पिटलमधील चुकीच्या उपचार पद्धती जबाबदार असल्याचा गंभीर आरोप कासार्डे वासियांनी केला. याची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. सावंतवाडी तालुक्यातील पारपोली इथं वन विभागातर्फे उभारण्यात आलेल्या ट्री हाऊस आणि भव्य स्वागत कमान तसेच पारपोली फुलपाखरू महोत्सवाचं उद्घाटन पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते पार पडलं. दुचाकीला ओव्हरटेक करत असताना कार चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्यानं समोरून येणाऱ्या मिनी बसला धडकल्यानं अपघात घडला. या अपघातात दोघे जण जखमी झाले असून त्यांना येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. यात गाड्यांचंही मोठं नुकसान झालंय. सावंतवाडी कारेवडेजवळ हा अपघात घडला. सिंधुदुर्गात प्राणी संग्रहालय उभं करण्याचा प्रस्ताव दिल्याची माहिती पालकमंत्री नितेश राणेंनी एका कार्यक्रमात दिली आहे. ठाकरे शिवसेनेच्या सिंधुदुर्ग कार्यकारिणीची तेवीसला कुडाळ इथं बैठक होणार आहे. शिवसेना नेते अरविंद सावंत, भास्कर जाधव, अरुण दुधवडकर यांची प्रमुख उपस्थिती असेल. यावेळी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांचा आढावा घेतला जाणार आहे. फुलपाखरू महोत्सवाची माहिती देणारा कोणताही फलक दिसला नाही, त्यामुळे हे मला नेतायत कुठे असा प्रश्न मला पडला अशा शब्दात मंत्री नितेश राणेंनी वन विभागाचे कान टोचले.
कणकवली तालुक्यातील घोणसरी ग्रामपंचायत हद्दीमध्ये सती मंदिर इथं बिबट शिरला. वन विभागानं त्याला पकडून नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं. आगामी काळात सर्व महापालिकांवर हिंदुत्व विचारांचाच महापौर विराजमान झालेला दिसेल. संपूर्ण महाराष्ट्रात जिथं महापालिका आहेत तिथं भगवाधारी महापौर पाहायला मिळतील, असं भाष्य मंत्री नितेश राणेंनी केलंय. पणजी इथं आंतरराष्ट्रीय आयर्नमॅन या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. यामध्ये चिपळुणातील तीन महिला खेळाडूंनी रिले प्रकारामध्ये भाग घेऊन पहिल्याच प्रयत्नात मोठं यश संपादन केलं. या टीमनं शक्तीनं कोकणातील पहिल्या महिला रिले आयर्नमॅन होण्याचा बहुमान पटकावलाय. ठाकरे बंधूंच्या युतीमुळे महाविकास आघाडीत बिघाडी झाली आहे. ठाकरेंच्या युतीमुळे महाविकास आघाडी फुटली असून राष्ट्रवादीनंतर काँग्रेसनं मोठा निर्णय जाहीर केलाय. मुंबईत अल्पवयीन मुलीवर गुंगीचं औषध देऊन लैंगिक अत्याचार केल्याची गंभीर घटना उघडकीस आली आहे. कोल्ड्रिंकमध्ये गुंगीचं औषध मिसळून पीडितेला बेशुद्ध केल्यानंतर आरोपीनं तिच्यावर अत्याचार केल्याचा आरोप आहे. नोकरशहांसाठी आणि राज्य सरकारी अधिकाऱ्यांसाठी माननीय शब्द वापरण्यास अलाहाबाद उच्च न्यायालयानं प्रश्न उपस्थित केलाय. न्यायालयानं महसूल विभागाच्या प्रधान सचिवांना या संदर्भात वैयक्तिक शपथपत्र दाखल करण्याचे निर्देश दिले. पंतप्रधान मोदींशी एपस्टीनशी संपर्क दोन हजार चौदा मध्ये आला होता. ट्रम्प यांचा सल्लागार मोदींची भेट हवी असल्यानं एपस्टीनकडे गेला होता. त्या सल्लागाराशी मोदींचा काय संबंध होता? एपस्टीनच्या ईमेलमध्ये केंद्रीय पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांचा उल्लेख असल्याचा दावा माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलाय. देशातील बेरोजगारीची समस्या दूर करण्यासाठी आणि तरुणांना स्वावलंबन बनवण्यासाठी केंद्र सरकारनं पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजना या महत्वाकांक्षी उपक्रमाची घोषणा केली आहे. मिझोराममधील सैरांगहून नवी दिल्लीकडे जाणाऱ्या राजधानी एक्सप्रेस रेल्वेच्या अपघातात आठ हत्ती ठार झाले तर एक हत्ती गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. बांगलादेशात एका हिंदू तरुणाची जमावानं ईशनिंदेच्या आरोपावरून बेदम मारहाण करून हत्या केली. धक्कादायक म्हणजे हत्या केल्यानंतर जमावानं त्या तरुणाचा मृतदेह झाडाला बांधून पेटवून दिला. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान आणि त्यांच्या पत्नी बुशरा बीबी यांना भ्रष्टाचाराच्या एका मोठ्या प्रकरणात जबरदस्त धक्का बसलाय. एफ I A विशेष न्यायालयानं तोशाखाना भ्रष्टाचार प्रकरणात दोघांनाही सतरा सतरा वर्षांच्या कठोर कारावासाची शिक्षा सुनावली आहे.